लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावे रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
समाजातील वंचितांचा इतिहास जगासमोर आणावा: किरण लाड. कुंडल येथे राष्ट्रीय चर्चासत्राची सांगता. मराठी वाङ्मयाने समाजाचे प्रबोधन होत असल्याने समाजाच्या जडणघडणीत वाङ्मयाचे स्थान महत्त्वाचे आहे. अभ्यासकांनी मराठी वाङ्मयाच्या इतिहासाच्या पुनर्लेखनाबरोबरच इतिहासाचेही पुनर्लेखन करून वंचित इतिहास समाजासमोर आणावा, असे मत क्रांतिदूत संघाचे चेअरमन किरण लाड यांनी व्यक्त केले. ते कुंडल पलूस येथील क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड महाविद्यालय, शिवाजी विद्यापीठ मराठी शिक्षक संघ आयोजित आंतरविद्याशाखीय राष्ट्रीय चर्चासत्राच्या समारोप प्रसंगी बोलत होते. यावेळी ज्येष्ठ पुरोगामी विचारवंत गौतमीपुत्र कांबळे, शिविमच्या तेराव्या अधिवेशनाचे अध्यक्ष प्राध्यापक रमेश पोळ, शिवाजी विद्यापीठ मराठी विभागाचे प्रमुख डॉक्टर नंदकुमार मोरे, शिविमचे अध्यक्ष डॉक्टर भरत जाधव, सचिव डॉक्टर महांतेश हिरेमठ, माननीय व्ही वाय पाटील, प्राध्यापक प्रताप लाड आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी शिवाजी विद्यापीठाच्या मराठी विभागातील प्राध्यापक मान्यवर उपस्थित होते. दोन दिवस चाललेल्या अधिवेशनामध्ये विविध विषयांवर चर्चा झाली. काव्यवाचन, निबंध वाचन आदी सत्रांचेही आयोजन यावेळी करण्यात आले होते. या अधिवेशनाचे संयोजन क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी केले. केंद्र सरकार आता बारा हजार वर्षाचा इतिहास लिहू पाहते. केंद्र सरकारला पुन्हा इतिहासाच्या पुनर्लेखनाची गरज काय, असा परखड सवाल ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे यांनी केला.
आमची संस्था असू दे, कुठल्याही संस्था असू दे, तुम्ही ज्या ज्या संस्थांमध्ये काम करता त्या संस्था मोठ्याच माणसांच्याकडे आहेत. मी असं संस्थानिकांच्याकडे, नवीन झालेल्या संस्थानिकांच्याकडे आहेत, तरी परंतु त्यासारखी सुद्धा राजा महाराजांसारखी माणसं प्रबोधनाचं काम करतात. आणि ह्या शौर्य पंढरीमध्ये आलात, वाङ्मयाचं आणि साहित्याचं तुम्ही फार मोठ्या चांगल्या पद्धतीनं गेल्या दोन दिवसामध्ये प्रबोधन केलं. माझ्या कॉलेजमध्ये कधीच एक पूर्वी साधे साधे शिक्षक होते आणि त्यावेळेला मला एक विचार करायचो की मी इथं आमच्या तिथे प्रोफेसर एक पद काय आहे म्हणून एक विचार म्हणजे आपल्या कॉलेजमध्ये का प्रोफेसर होऊ शकत नाही? मी ह्या लोकांच्या आमच्या मागं लागलो. आज बऱ्यापैकी आहे, माझे दहा अकरा लोक प्रोफेसर झाले. तर मला एक बापूंच्यासारखे म्हणजे हे लागतं की आपले माणूस का असू नये, आपला माणूस त्यात का होऊ नये, आपण का त्यात तयार होऊ नये. तशापैकी तुम्ही आज कालच्या हे थोडंसं आपण सगळ्यांनी जर ठरवलं तर निश्चितपणे ज्या गौतमीपुत्र कांबळे सरांनी ज्या अपेक्षा केल्या आणि ह्या अपेक्षा आता फक्त तुमच्याकडूनच पूर्ण होऊ शकतात. आणि मी ह्या क्रांतीचा एक वारसदार म्हणून, क्रांतिपुत्रांचा वारसदार म्हणून मी एकटा काही करू शकत नाही. तुमच्या विद्वानांच्या लेखणीतनं हिच्यात बदल झाला तर निश्चितपणे काहीतरी घडेल एवढीच मी अपेक्षा करतो. माझी दोन शब्द संपवतो. जय हिंद.
तर ही एक मूल्यव्यवस्था असते, त्याच्याही मुळाशी ते सगळं तोलून धरणारं तत्वज्ञान पण असतं. म्हणजे वाङ्मयामध्ये तत्वज्ञान असतं, मूल्यव्यवस्था असते, कल्चर असतं, जगण्याची तरा असते, प्रश्न सोडवण्याची पद्धती असते. या सगळ्यांना त्याच्यामध्ये समावेश होतो. हे सगळं मराठीच्या परिप्रेक्ष्यात मांडलं की मग मराठी संस्कृती, मराठी मूल्यव्यवस्था, तत्वज्ञान या सगळ्यांचा त्याच्यामध्ये समावेश करता येईल. कालपासून मला एक प्रश्न असा पडला की ह्या विषयाचं मी दोन तीनदा वाचलं, म्हणजे वाचायला चुकतंय की काय असं वाटायला लागलं मला. काय विषय की मराठी वाङ्मय इतिहासाचे पुनर्लेखन, पुढं काय म्हणजे आवश्यक.